जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दोन ठिकाणी भव्य दिवस आहे ओपनचे दोन मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके नंदी बकासूर, वेगाचा शेवट सर्जा, गोटकरांचा सर्जा, कॉकटेल, तेजा दिवाण्या, साई नक्की कोणत्या गटात व कोणत्या मैदानात पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने दोन्ही पण मैदानामध्ये चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, बकासूरची नीरा मैदानामध्ये गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरती आणि गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठवरती एक दोन चिठ्ठ्या आणि अंगापूर मैदानामध्ये सुद्धा गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती बकासूरच्या नावाने दोन्हीकडे पण चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला अंगापूर किंवा नीरा मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट नीरा मैदानामध्ये गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक दोनवरती रॉकेट म्हणून ज्याची ओळख, तसा घोटकरांचा सर्जा गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती आणि गट क्रमांक सोळामध्ये घोटकरांच्या सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मोडक यांच्या कॉकटेलच्या नावाने गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सोळामध्ये चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेट यांच्या तेजा आणि दिवाण्याच्या नावाने सुद्धा गट क्रमांक वीसमध्ये व गट क्रमांक बावीसमध्ये नीरा मैदानामध्ये दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसेच मित्रांनो, संतोष शेठ तोडकर यांचा साईच्या नावाने गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक तीनवरती नीरा मैदानामध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, माहिती कशी आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.